नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व कार्यरत आरोग्य अभियानातील गटप्रवर्तक सुपरवायझरांना नमस्कार. भगिनींनो, काल कृती समितीच्या वतीने गटप्रवर्तकांच्या शासन निर्णयाच्या बाबत संपूर्ण माहिती घेऊन पुढची लवकरात लवकर जी आर निघावा यासाठी कृती समितीचे सर्व पदाधिकारी मुंबईत आम्ही होतो. काल राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या कार्यालयाला भेट दिल्यावरती त्यांचे स्वीय सचिव यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांनी आपला हा शासन निर्णय जो आहे, जो आपला जी आर मोबदला वाढीचा आहे, या संदर्भात आरोग्य विभाग, आरोग्यमंत्री पाठपुरावा करत आहेत. आपली सदर फाईल अर्थ मंत्रालयाकडे आहे. अर्थ मंत्रालयाच्या याच्यात आपण सगळे मिळून पाठपुरावा करूया असं आव्हान त्यांनी आपल्याला केलेलं आहे. म्हणून महाराष्ट्रातील तमाम गटप्रवर्तकांना विनंती करतो की आपल्याला अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांच्याकडे पाठपुरावा आपल्या सर्वांना मिळून करावा लागणार आहे. त्यामुळे आम्ही त्यानंतर आरोग्य राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री असलेले अजितदादा पवार यांच्या कार्यालयाला भेट दिली. त्या ठिकाणी त्यांचे स्वीय सचिव सोलगट साहेब यांच्याशी चर्चा केली. आम्हाला दादांची वेळ कृती समितीला चर्चेसाठी द्यावी अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे. त्या त्याप्रमाणे त्यांनी नोंद घेऊन हा विषय मार्गी लावण्यासंदर्भात येणाऱ्या मंगळवारी बुधवारी तुम्हाला वेळ उपलब्ध करून देतो असं आपल्याला त्यांनी सूचित केलेलं आहे. ते लवकरच आपल्याला वेळ देतील आणि कृती समितीचे पदाधिकारी अजितदादांनासुद्धा भेटून या संदर्भात चर्चा करणार आहेत. त्यामुळे मी आपल्याला विनंती करतो की राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचा संपूर्ण राज्यामध्ये दौरा होत आहे, त्यांची सुरुवात होणार आहे. ते ज्या ज्या जिल्ह्यामध्ये दादा येतील त्या ठिकाणी गटप्रवर्तक, सर्व संघटनांचे कृती समितीचे पदाधिकारी यांनी एकत्र येऊन दादांना या प्रश्नावरती लक्ष वेधण्यासाठी शांततेच्या मार्गाने आपण त्यांना याचा पाठपुरावा करूया असं आव्हान मी या निमित्ताने करतो आणि त्यामुळे आपण सर्व मिळून पाठपुरावा करून लवकरात लवकर शासन निर्णय निघेल अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया. आपल्या ह्या निवे याचबरोबर राज्याचे उपसचिव आरोग्य विभागाचे प्रधान सचिवांच्या भेटीसाठी आम्ही आरोग्य गोकुळ जे टी रुग्णालयात गेलो असता त्या ठिकाणी म्हैसकर साहेब कामात होते, त्यामुळे त्यांनी उपसचिव लहाने साहेब यांच्याशी बोलण्यासाठी सांगितलं. आम्ही त्यांची भेट घेतली, त्यांच्याशी पण चर्चा केली. त्यांनी आरोग्य विभागाचा हा प्रस्ताव आम्ही तयार केलेला असून तो प्रस्ताव अर्थमंत्रालयाकडे आहे. आम्ही प्रत्येक मिटिंगच्या वेळेस या संदर्भात पाठपुरावा करत आहोत असंही त्यांनी नमूद केलेलं आहे. म्हणून आपल्याला येणाऱ्या काळात आपला शासन निर्णय पदरात पाडून घेण्यासाठी सर्व मिळून प्रयत्न करूया मंगळवारी बुधवारच्या मीटिंगमध्ये काय होतं ते आपण पाहूया. वेळ पडल्यास आपण मंगळवारी बुधवारी चर्चा झाली, विषय मार्गी लागला तर आपला आनंद आहे, अन्यथा आपल्याला सामुदायिक पद्धतीने निर्णय घेऊन जे काही करावं लागेल ते आंदोलनसुद्धा आपण नक्की करण्याचा निर्णय सामुदायिकपणे करूया. सगळे मिळून पाठपुरावा करूया आणि आपला हा निर्णय लवकरात लवकर असा प्रयत्न करूया. आरोग्याचे आयुक्त आदरणीय व संचालक आरोग्य अभियान मिशनचे नवीन आलेले श्रीयुत रंग रंगा नायक साहेब यांनासुद्धा आम्ही भेटलो, त्यांनाहीसुद्धा ह्या प्रश्नाची जाणीव करून दिलेली आहे आणि म्हणून आपण सर्व विभागाशी काल बोलणं झालं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपल्या पातळीवरती कृती समितीचे सर्व पदाधिकारी प्रयत्न करतायत. आपणही त्या सर्व प्रयत्नाला साथ द्यावी असं आवाहन करतो. येणाऱ्या काळात लवकरात लवकर आचारसंहिता लागण्याच्या आधी आपला शासन निर्णय निघावा हा आपला सगळ्यांच्या अपेक्षा आहेत, सगळ्यांची विनंती, सगळ्यांच्या अपेक्षा आहेत, ती पूर्ण करण्यासाठी आपण सर्व मिळून प्रयत्न करूया. सरकार लाडल्या बहिणी योजनेवरती हजारो रुपये खर्च करायला निघालेले आहेत, पण श्रम करणाऱ्या महिलांच्या दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करत नाही याची जाणीव आपल्या सर्वांना आहे. म्हणून आपण सर्व मिळून प्रयत्न करून लवकरात लवकर शासन निर्णय गटप्रवर्तकांचा वाढीव मोबदल्याचा निघेल यासाठी प्रयत्न करूया, इतकंच आवाहन करतो. निराश न होता आपण लढणार आहोत. लाल बावटा लढणारा पक्ष, लढणाऱ्या संघटना आपली आहे, म्हणून चारही संघटना कृती समितीतला एक दिलाने हा सर्व प्रयत्न करत आहोत. आपणही त्या प्रयत्नाला साथ द्यावी. याआधी आपण संघर्ष करून मिळवलेला आहे, म्हणून आपण निराश न होता जे आज आपल्याला मिळवायचं आहे त्यासाठी संघटितपणे प्रयत्न करूया, इतकंच आव्हान या व्हिडिओच्याद्वारे करतो. मधल्या काळात तब्येत ठीक नसल्यामुळे आपल्याशी संवाद साधता आला नाही, परंतु जे जे प्रयत्न करायचे ते मी करण्याचा प्रयत्न करत आहे. कृती समितीचे सर्व पदाधिकारी आम्ही संपर्कात आहोत आणि सर्व पातळीवरती आम्ही आमच्या पातळीवरती प्रयत्न करत आहोत, इतकंच मी आपल्याला सांगेल. गटप्रवर्तकांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी आपला हा प्रयत्न सुरूच राहील. लवकरात लवकर आपल्याला निर्णय होईल अशी अपेक्षा सरकारकडनं करूया आणि मंगळवारच्या नंतर आपली पुढची दिशा ठरवूया असे मी आपल्याला या व्हिडिओद्वारे सांगत आहे. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम, लाल सलाम.